बोला बोला.
ओ, आता कळलं मला. ऐका, छान दिसतंय. बरं का? काय झालं? तुमचा चेहरा असा पडला का? मी काही वेगळं बोलणं अपेक्षित होतं का?
इतकं मोठं ऑपरेशन झालं.
काही बोललात का?
तुम्ही जी तक्रार दिली होती ना, मी आम्ही अटक केली.
काही
बोला बोला. कोण कोण आलेला आहे वरती? कमेंट करा कमेंट. कोण केली लाईक? एक नंबर. बोला बोला भावानू, चौघ जण आहेत वरती. लाईक करा, कमेंट करा. कमेंट मला दिसत नाही का? थांबा बरं. Bye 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 bye. Comment दिसल्या नाहीत मला, अडकल्या होत्या आणि मी इथंच म्हणाले बोला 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 बोला. राजेंद्र भाऊ किती हसल्यात. Bye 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 bye. Like done, thank you, धन्यवाद. कविता खूप खूप स्वागत आहे. राजेंद्र भाऊ खूप खूप स्वागत आहे. जय भीम ताई, जय भीम, जय भीम कविता क्रांतिकारी, जय भीम ताई. काय चाललंय? काहीच नाही बघ, नारळ फोडले, नारळ काढाले निघच ना. राजेंद्र भाऊ कशाच हसे. 2 नंबर लाईक केलं ताई, thank you, धन्यवाद. कविता का ग स्वयंपाक?
Thank you, thank you, धन्यवाद. राजेंद्र भाऊ, झालं का जेवण? कमेंट का दिसत नाही ताईला? काय माहिती, अडकल्या होत्या ग कविता. मी असंच बोलणार, मी असंच बोलणार मी. हो का? हसूनच का? बर, बोला बोला, हसूनच बोला. राजेंद्र भाऊ, झालं का जेवण? कविता thank you, धन्यवाद मनापासून सपोर्टिंग कमेंटिंगसाठी. स्वयंपाक झाला का कविता? स्वयंपाक जेवण? हो ताई, सर्व स्वयंपाक झाला. वा वा, छान छान. राजेंद्र भाऊ, जेवण तर झालं, सांगता का नाही? राजेंद्र दादा, तुम्हाला जॉईन करू का? रिटर्न मिळेल का? मिळतंय मिळतंय, रिटर्न करतेत राजेंद्र भाऊ ग कविता. सर्वालाच करतेत राजेंद्र भाऊ. Thank you, धन्यवाद कविता. नारळातलं काढायला तर हिच ना जेवण बनवत आहे. हा, जेवण बाकी आहे ताई. हो का ग कविता? जेवण बाकी आहे. बनवत आहे. चष्मा आणावं लागेल मला, स्पष्ट दिसणार झालं. ये वामा बनवत आहे. वाव. राजेंद्र भाऊ, थांबा, असं केल्यावर दिसाले. वामा माहिती आहे का तुम्हाला? माहित नाही हो राजेंद्र भाऊ, म्हणून तर मी डबल वाचले. राजेंद्र दादांना अगोदर जॉईन केलेलं आहे मी. हो का? राजेंद्र पण केले असतील ग कविता तुला. राजेंद्र भाऊ तवाच करतात, सगळ्यालाच करतात.
तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा तुम्हाला.
Thank you, thank you, धन्यवाद कविता, मनापासून thank you, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंटिंगसाठी thank you, धन्यवाद. राजेंद्र भाऊ, तुमचं पण thank you, धन्यवाद, मनापासून thank you, धन्यवाद. बोला बोला भावांनो, चौघ जण आहेत वरती. लाईक करा, कमेंट करा.
कुठे राहतात कविता कांबळे? कविता कुठे राहतात सांग राजेंद्र भाऊला. Thank you, thank you, धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय. झालं का? काय झालं का? काय झालं का ओ राजेंद्र भाऊ? अहिल्यानगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा राजेंद्र दादा. हो का? Thank you, धन्यवाद कविता. Thank you, thank you. निघच ना माही खोबर काढाय गेलं तर. मच्छी माहिती आहे का तुम्हाला? नाही हो राजेंद्र भाऊ, म्हणून म्हणलं काय सांगलाव की काय माझं चुकाले की ती मच्छीच माहीत, मच्छीचे प्रकार माहीत नाहीत बघा मला. मच्छी असते एवढी माहीत आहे, ती प्रकार माहीत नाहीत मच्छीची. मी कधी खात पण नाही बघा मच्छी. राजेंद्र दादा, मला माहिती आहे वाम मच्छी. बघा, कविताला माहीत आहे. मी खातच नाही, कुठली माहिती राहील का कविता मला? Thank you, thank you, धन्यवाद कविता, सपोर्टिंग कमेंटिंगसाठी thank you आणि धन्यवाद. ती करायलात का राजेंद्र भाऊ तुम्ही ती मच्छी? राजेंद्र दादा, मला सगळं मच्छीचे प्रकार माहिती आहे. हो का? बामण तखटाचे आहे नगरच गाव सांगा. हो का राजेंद्र दादा? अरे वा. तिकडलेच आहेत म्हण राजेंद्र भाऊ बी. गावाचं नाव सांग ग कविता. Thank you, thank you, धन्यवाद मनापासून thank you. लय दिल पाठवली मा कविता. <laughs> प्रतीक्षा आणि ज्योती तर रोज दिल द्यायला आता मला. कविता, प्रतीक्षा आणि कविता, ज्योती, ज्योती. Thank you, thank you, धन्यवाद. Thank you, धन्यवाद, मनापासून thank you कविता, मनापासून thank you, धन्यवाद. मनापासून thank you, धन्यवाद. गाव सांगा, तुमचं गाव सांगा राजेंद्र दादा.
राजेंद्र भाऊ, तुम्ही सांगा आधी, तिनं सांगते कविता. Thank you, धन्यवाद. बोला ना ताई, बोलाले की ग. राजेंद्र भाऊ, सांगा ना तुमचं गाव. शिवले हे नारळ निघणार ना करणार डोक्याला ताण. पडू दे तिकडं. मी करणार मधील आहे, नगर जिल्ह्यातील. सांगितले बघ राजेंद्र भाऊ. दादा, मी श्रीरामपूर तालुका बोलकर रेल्वे स्टेशन. बघा राजेंद्र भाऊ. Thank you, thank you, धन्यवाद कविता, मनापासून thank you, धन्यवाद. माझी मुलगी कडगावमध्ये राहते, तिला कांबळ्यांनी दिलं आहे, कांबळे दिलं आहे. मराठीत बोला दादा, खूप खूप स्वागत आहे. मराठीत बोला, मराठीत. खूप खूप स्वागत आहे. झालं का जेवण? लाईक टनाटन, लाईक टनाटन. श्यामाताई, दिलीप दादा, खूप खूप स्वागत आहे. झालं का जेवण? जेवण झालं का? नाही हो दा. सोनू आहेत, सोनू. <laughs> सोनू, झालं हो जेवण? तुमचं झालं का? कविता ताई नमस्कार हो. गाव कोणतं आहे? कांबळे यांना मुलगा मुलगी दिली आहे तर. दिलीप दादा नमस्कार. अस्मिता ताई नमस्कार. जेवण झाले? झालं माझं आताच. हो का दिलीप दादा, माझं पण झालं जेवण. सोनू, तुमचं झालं का हो जेवण?
नाही म्हणजे मला तसं काही नाही.
मामी मला ओळखलं नाही का?
एकच मला
सोनू, तुम्ही मामी म्हणलं की मी ओळखते बघा लगेच पटकन. तुम्ही मामी म्हणायचं, मी लगेच ओळखणार, नाहीतर ओळखू येत नाही मला पटकन, लक्षातच येत नाही.
तुझी तुझ्या खऱ्या मनाने कशी कबूल केलं?
तुमचं झालं का जेवण सोनू?
उडगाव, तालुका नगर, जिल्हा नगर, जिल्हा नगरच आहे का? दिलीप दादा, thank you, धन्यवाद सपोर्टिंग कमेंटिंगसाठी. कविता, thank you, धन्यवाद. गेली काय की कविता? मनापासून thank you ग कविता, तुझं मनापासून thank you, धन्यवाद. दिलीप दादा, तुमचं पण मनापासून thank you, धन्यवाद. कुठं पडलं की बघा लबर माझं. बोला बोला, सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. सर्व भावाचं बहिणीचं खूप खूप स्वागत आहे. कोण आला की हे बघा. राजेंद्र दादा, नमस्कार.
सोक्ष मोक्ष लावायची इतकी घाई लागली होती की त्यांच्यासमोर कोणाचं काही चालतच नाही.
ताई, तुम्हाला जॉईन केलं आहे. दोन शॉर्ट व्हिडिओला कमेंट लाईक केली आहे. Return return please. दादा, नगर नाही हो आमचं गाव. दिलीप भाऊ, जय भीम, नमो बुद्धाय. बोला बोला, सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. सर्व त्यांचं खूप खूप स्वागत आहे. दिलीप दादा गेले काय की? बोला, सर्वांनीच लाईक करा, कमेंट करा. अस्मिता ताई गेल्या वाटतो. मी त्यांना जॉईन केलं आहे ताई. करतील करतील ग कविता, ती माझी भाची आहे. अस्मिता ताई जी आहे ती माझी भाची आहे, माझ्या नंदेची मुलगी आहे. त्यांचं पण आहे ना चॅनल. आम्ही सोनू म्हणतात त्यांना, सोनू. अस्मिता नाव मला तर माहित बी नाही सोनू तुमचं. बोला बोला सोनू, लाईक करा, कमेंट करा सर्वांनीच. गेले का राजेंद्र भाऊ? राजेंद्र भाऊ, दिलीप दादा, बोला. कविता बोल. Thank you, धन्यवाद मनापासून तुझं. अजून अडकतील माय कमेंट. तुम्ही नगरपासून खूप लांब राहतात श्रीरामपूरमध्ये. कोण, कविता का राजेंद्र भाऊ?
हो दादा, खूप लांब आहे. जिल्हा आहे माझं अहिल्यानगर. असं का? जिल्हा म्हणल्यावर लांब येते, तालुका म्हणल्यावर जरा जवळ येते. हो ना ग कविता? Thank you, धन्यवाद कविता. Thank you, धन्यवाद मनापासून. Thank you, धन्यवाद. बोला बोला भावानं, खूप खूप स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा. सोनू गेलो का? हो ताई. हा, तालुका म्हणले की जरा जवळ येते आणि जिल्हा म्हणले की खूप लांब येते. जिल्ह्यात भरपूर लांबून गावं येतात ना. ओके ताई, बाय. Okay, bye bye कविता. कर जेवण करून घे. 8 वाजून गेले, 8:30 वाजाले तर. बोला बोला, तिघ जण आहेत वरती. लाईक करा, कमेंट करा. सर्व भावाच बहिणीच खूप खूप स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. राजेंद्र दादा बाय. तुम्ही अशोक मार्गावरून जात असाल. हो राजेंद्र दादा, बरोबर. राजेंद्र भाऊला सगळं माहित आहे. बोला बोला, लाईक करा, कमेंट करा. भावानो बहिणीनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे. झाले का जेवण सर्वांचे? सांग. बाय. बोला, लाईक करा, कमेंट करा. मच्छीवाले माझ्या समोर घेऊन बसतो.
सूर्यापासून फक्त वीज नाही मिळत, देशाच्या प्रमुख
हो ना. घेऊन बसते पोळ्यांना. हो का राजेंद्र भाऊ? मच्छी लय आवडते मुंबईच्या लोकांना, मला माहिती आहे. अपाट खात्यात बाबा मच्छी. आपण कधीच नाही बघा खाल्ली, मी जन्मात खाल्ली नाही. मला मच्छी खाल्लेल्या माणसाजवळ सुद्धा बसू वाटत नाही. इतका वास येते, उलटी येते, वाक वाक होतंय.
आमचे भाऊ लोक बी लई खाते तिकडं मुंबईचे. भाऊ भाची भाचे खात्यात काय की फ्राय करतात, काय की करतात, काय की करता म्हणतात माय. मला लय दा म्हणले पुढे आणले. नका रे बाबा, दुसरं काय बी द्या म्हटलं, पण ते सोडून मच्छी. खायचा बकळ प्रयत्न केले तर उलटी येऊ लागली म्हणा. आणि एकदा आमच्या भाच्याची बायको लय आग्रह करत होती मला, खावा आत्या, खावा आत्या, काय होत नाही, खावा. मी म्हणले आणा इकडे खाते म्हणून तोंडापोस्तर नेले की वा फुलाला तोंडापोस्तर आ. मग पुन्हा म्हणले राहू द्या, राहू द्या, तुम्हाला सण होणार. खूप महाग देतो मच्छी असं का? काय की माय राजेंद्र भाऊ, महाग असो स्वस्त असो, काय की आवडतच नाही बघा. मच्छी आवडना तेवढं, मटण आवडना. आपलं भाजी पाला द्या काय बी. पाल्याला मी कधीच नग म्हणणार. चला बाय सर्वांना, बाय. खूप महाग असतात. कडक खाता का तुम्ही? राजेंद्र भाऊ, कोण आहे लाईनवरती? ठेवते भाऊ, मी दवाखान्यात चालले. ते जरा माझ्या बहिणीच्या मुलीला ऍडमिट केले. आता बंद करते. फोन आला होता, दाखवून या अगं म्हणलं तर तिला हो. जाऊन येते आता, सकाळीच घेते आता, काय करा. जय भीम ताई, जय भीम, जय भीम. प्रतीक्षा यांना हॅलो म्हटलं. अगं प्रतीक्षा, माझ्या बहिणीला, बहिणीच्या मुलीला ऍडमिट केले दवाखान्यात. तिला चक्कर येऊ लागल्या म्हणा, ऍडमिट केले. आता फोन आला, आता मला जायचंय तिकडं. तोपर्यंत कमेंट करा, लाईक करा, वाचते. मी घालते साडी, नाही तर ड्रेस घालून जाते. आता लांब पण आहे हॉस्पिटल. झाला का प्रतीक्षा स्वयंपाक? काय नाही नशिबाला आले दवाखान्यात.
तुमच्या भावावर येऊ लागलं.
ए छोटे, इथं चालले दवाखान्यात.
त्यापेक्षा वास्तुशांती जास्त महत्वाचं नाही आहे का?
कोण आलाय? मग आ काय काय ते म्हणते विचार तुला. डॉक्टरला कशाला बोलते की माईला माईला खाली कुत्रा लावायची. हा. विचार किती का? हा. बोला बोला विजय भाऊ, सॉरी राजेंद्र दादा, मी जरा दवाखान्यात जायचंय मला, आता बंद करावं लागेल. यायचं म्हणाले का राहावा म्हणते, काय म्हणते का?
नाही, एक सुद्धा नाही, एक सुद्धा नाही.
हा. ते बी तिथं ठेवले म्हणा आयसीयू मध्ये. नाही दादा, आत्ता स्वयंपाक चालू आहे.
आयसीयू मध्ये ठेवलं का?
हा.
आयसीयू मध्ये ठेवलं.
हा, तिथं ऍडमिट केलं नव्हतं का? मी म्हणलं त्यांना आयसीयू मध्ये होय ठेवायले, पण बिल तिथलं लावल ते आयसीयू मधलं.
पाहिजे मामा आले.
कोण आले?
हे कोण आले?
चल, त्याला काय म्हणते, चल मग. जा, मी सांगते.
ए बाळा, ये रे. या मम्मी.
चल मग. कोण आले, कोण आले? कियांश आलाय का? कियांश
ए तपा.
दवाखान्यात गेली आहे, त्याला ऍडमिट केले मी. ऍडमिट मध्येच लावायचे, अल्फा मध्येच गेली आहे. जेवण झाले, अशक्तपणा आलाय, चक्कर आलाय, मग गेल्यावर चक्कर आली म्हणून आता ते एक तर सलाईन लावलो लावा.